माझ्या नवीन घरी आले. हे बघा, पसारा लावायला चालू केला आहे. हे गॅलरी आहे. इथं सगळं सामान पडलं आहे अजून. इकडं पण पडलं आहे, अजून लावायचं आहे. हे भांडे घासून ठेवलं डायनिंग टेबलवरती. हे बॉक्स पडल्यात, अजून खोलायच्यात. हे पोती पडल्यात. हे सामान असं घासून ठेवलं आहे सगळं. हे बघा, काही तर ठेवलं आहे, काही तर ठेवलं आहे घासून, काय ड्राय बाल्कनीमध्ये ठेवलं आहे, काही पसारा इथं थोडासा लावला आहे. कॅम्प्युटर वगैरे कपाटं लावले. अजून ह्याच्यावर सामान पडलं आहे, हे भांड्यात भरायचं आहे. हे मुलाच्या कपड्याचं पोतं बघा, अजून अजून व्यवस्थित लावायचं आहे. खूप पसारा पडला आहे, तरी पण खूप आवरावरी करायला चालू केली. हे माझं नवीन घर. हे लोकेशन बघा, गॅलरी बाहेर असं लोकेशन आहे. अजून वरती पत्रा टाकायचा आहे. बरंच काम आहे. कुंड्यांना अजून करायचे स्टँड वगैरे. तोपर्यंत ठेवल्यात मग असे कुंड्या मी क्रॅकमध्ये. झाडं खूप आहेत माझ्याकडं, अजून झाडं लावायच्यात. हे सगळा पसारा. हे आमचा जुना मिक्सर. मिक्सर कसा वाटला ते पहिलं सांगा. अजून बाहेर जरा थोडंसं गार्डन करायचं आहे, साफसफाई करायची. हे कुंड्यांची सगळी माती बिती पडली. सकाळपासून चाललं आहे कामवाली आणि मी आवरावरी करतो आहे. आता ही भांडी चांगली सुकल्यानंतर, हे सगळं सुकल्यानंतर हे लावायचं. हे सगळे भांडे वगैरे बघा घासून ठेवल्यात. पितळेची वेगळी, प्लास्टिकची वेगळी, आमच्या डायनिंग टेबलवरती वेगळी. आणि महत्त्वाचं म्हणजे एवढ्या, म्हणजे तुम्हाला सांगते, एवढ्या छान घरामध्ये आता माझी एक मैत्रीण मला म्हटली, हे तू मोडून टाक, ही कढई ठेवू नको, ह्या दोन कढया ठेवू नको, हे पहिल्या मोडून टाक किंवा देऊन टाक कोणाला तरी भंगारात वगैरे. ह्या बघा, ह्या दोन कढया आहेत. तर मला सांगा, ह्या कढया मी का ठेवल्या असतील? हे कढई का ठेवली असेल मी एवढ्या सगळ्या भांड्यामध्ये? हे तीन वस्तू ठेवल्यात बघा, हे दोन, हे कढई, हे कढई आणि एक पातेलं. हे का ठेवलं असेल? कारण ती माझ्या सासूची निशाणी आहे, म्हणून मला ती महत्त्वाची ही कढई मी कुणालाच देत नाही आहे. की जेव्हा माझं लग्न झालं होतं, माझ्या सासूने ही कढई घेतली होती, त्यामुळे हे देऊ शकत नाही मी कोणाला. किती पण खराब झाले तरी मी तीच वापरणार.
आईची आठवण ठेवू शकतो, बापाची आठवण ठेवू शकतो, मग सासू सासऱ्याची का आठवण ठेवू शकत नाही? का सासू सासऱ्याचा फक्त पैसा आणि घर, शेती, बंगला हेच पाहिजे का? अशा पण काही वस्तू आहे ते तुम्ही आठवण म्हणून ठेवू शकता. फक्त माहेरचीच ओढ करू नका. बघा, हे अजून शेगडी वगैरे सगळे जॉईंट केले पण चालू नाही केले. ही गिरणी पिठाची, हा फ्रीज. या कॉफी प्यायला या. कसं वाटलं घर नक्कीच कमेंट करून सांगा. आता पसारा लावल्यानंतर एक तुम्हाला सांगेन, एक पसारा लावल्यानंतर तुम्हाला घर दाखवेन.